नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय म्हणजे जे दूध पिते वासरं असतात तर त्यांना दूध पिल्यानंतर त्वरित किंवा काही वेळानंतर दुधाची उलटी होणे. तर काही वासरांमध्ये असे आपण पाहतो की दूध पिल्यानंतर लगेच ते दूध बाहेर फेकले जाते, म्हणजे उलटी केल्या जाते. किंवा काही वासरांमध्ये आपल्याला अशी कंडिशन पाहायला मिळते की दूध पिल्यानंतर दोन चार तासाने, पाच सहा तासाने दुधाची त्याला उलटी होते. आणि जे वासरे बारा हप्त्याच्या पेक्षा जास्त मोठ्या वयाची असतात त्या वासरांमध्ये जर हा प्रॉब्लेम दिसत असेल, म्हणजे चाऱ्याची उलटी करत असेल, तर ते याचे कारण काय असू शकते. आणि जी लहान वासरे बारा हप्त्याच्या आतमधल्या वयाची जे वासरे आहेत, जे फक्त दूध पितात, त्यांचे रुमेन डेव्हलप झालेले नसते, तर अशा वासरांमध्ये फक्त दुधाची उलटी होते आणि तेही काही वासरांमध्ये त्वरित होते तर काही वासरांमध्ये पाच सहा घंट्यानंतर, सात आठ घंट्यानंतर होते. तर याचे काय कारण असू शकते आणि आपण त्याचे उपचार कशा प्रकारे करायला पाहिजे. आणि जे मोठे वासरे असतात ज्यांचे रुमेन डेव्हलप झालेले असते ते दूध पण पितात आणि चारा पण खातात, जसे की बारा हप्त्याच्या पुढची वासरे, मग ते गाईचे वासरू असू द्या किंवा म्हशीचे वासरू असू द्या, तर त्यांच्यामध्ये जर हा प्रॉब्लेम होत असेल तर त्यामागे काय कारण असू शकते आणि आपण त्याचा उपचार कसा करायला पाहिजे, तर या विषयावर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळत राहील.
मंदिराचा.
तर जसे की आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता, हे जे वासरू आपण पाहत आहात या गाईच्या वासराचे वय फक्त दोन हप्त्याचे आहे, म्हणजे पंधरा दिवसाचे हे वासरू आहे आणि हे वासरू फक्त दूध पिते, त्यामुळे या वासराला दुधाची उलटी होत आहे. तर जे आपण या व्हिडिओमध्ये बघत आहात तर हे त्या वासराने केलेली उलटी आहे.
ते आपण रिमोट चालू करून काढू ना.
आणि हे वासरू दूध पिल्यानंतर जेव्हा मी या वासराची हिस्ट्री घेतली तर हे वासरू दूध पिल्याच्या नंतर पाच ते सहा घंट्याच्या नंतर याने ही उलटी केलेली आहे, असे दोन तीनदा झाले. त्यानंतर ओनरने आपल्याला ट्रीटमेंटसाठी याच्या बोलावले आहे.
तर अशा वासरामध्ये ज्या वासराचे वय बारा हप्त्यापेक्षा कमी असते तर त्या वासराचे रुमेन डेव्हलप झालेले नसते, तर त्याच्यामध्ये अबोमॅझम जे असते ते ट्रू स्टमकचे काम करते. तर अशा वेळेस हे दूध उलटी करण्याचे कारण इसोफॅगस असते, म्हणजे ज्याला आपण अन्ननलिका म्हणतो. तर अन्ननलिकेचा कोणताही प्रॉब्लेम असला, असे भरपूर कारण आहेत की ज्यामुळे जर अन्ननलिकेला काही सूज आली किंवा तिथे कोणते बॅक्टेरियल इन्फेक्शन झाले किंवा अन्ननलिका जी आहे ती आकुंचन पावली, तिचा व्यास कमी झाला किंवा अन्ननलिकेमध्ये एखादी ट्यूमर असेल, गाठ असेल किंवा कंप्लीट अन्ननलिका जर एखाद्या वासराने जर काही गिळले असेल, जसे की आलू किंवा टोमॅटो वगैरे जर गिळले असेल, तर अशा वेळेस अन्ननलिकेत ते अडकून बसले असेल किंवा असे भरपूर अनेक कारण आहेत की ज्यामुळे याच्यामध्ये अशी उलटी होण्याचा प्रॉब्लेम होतो. तर आपल्याला बाहेरून जर आपण हाताने अन्ननलिका चाचपून बघितली तर त्याने सुद्धा आपण निदान करू शकतो किंवा ज्यावेळेस तशा वेळेस निदान होत नसेल तर मग आपण स्टमक ट्यूब पास करून बघतो की अन्ननलिकेत काही ऑब्स्ट्रक्शन आहे का. आणि जर ऑब्स्ट्रक्शन नसेल तर त्यावेळेस आपण जर ऑब्स्ट्रक्शन नाही याचा अर्थ त्यामध्ये मग ट्यूमर नाही किंवा जे फॉरेन बॉडी आहे ते नाही, हे स्पष्ट होते. आणि मग त्यानंतर आपल्याला हे समजून येते की जे अन्ननलिका आहे, इसोफॅगस आहे, तर त्याला इन्फेक्शन झालेले आहे आणि त्यामुळे असा प्रॉब्लेम येत आहे.
बसको ॲश्युअर ॲश्युअर ते हे ना बाबा, आपल्या एवढं अगोदर होतं ना बाबा.
आणि बारा हप्त्याच्या पुढचे जर वासरू असेल, मग ते गाईचे असू द्या किंवा म्हशीचे असू द्या, त्यामध्ये जर उलटी होण्याचा प्रॉब्लेम येत असेल, चारा खाल्लेला ते उलटी करत असेल, तर त्यावेळेस आपल्याला मग त्याच्या रुमेनची जी पी एच असते तर ती पी एच चेक करणं गरजेचे असते.
हम्म. पहिले त्याला ते वरचं हे नव्हतं, वरचा खोका नव्हता.
तर अशा केसेसमध्ये ॲसिडोसिस असू शकतो किंवा अल्कलोसिस असू शकतो.
मंदिराचा.
तर मग ॲसिडोसिस किंवा अल्कलोसिस जर असेल तर त्यानुसार मग आपण त्याची ट्रीटमेंट करतो. ॲसिडोसिस असेल तर त्याला अल्केलायझर दिले जाते आणि जर अल्कलोसिस असेल तर त्याला ॲसिडिफायर आपण देतो, म्हणजे ॲसिड देतो. तर याप्रमाणे आपण त्याची ट्रीटमेंट करतो.
ते आपण रूमवर चालू तेवढं काय ना मग.
पण हे बारा हप्त्यापेक्षा लहान वासरू आहे, फक्त दोन हप्त्याचे आहे. तर आपण याची ट्रीटमेंट जी केली तर याला आपण जसे की आपण स्क्रीनवर बघू शकता, तर सिम्पली आपण एन्रोफ्लॉक्झेसिन इंजेक्शन साडेसात M G per K G body weight या हिशोबाने इंट्रामस्क्युलर लावलेले आहे.
त्याच्यानंतर जे non steroid anti inflammatory drugs असते, तर मेलोनेक्स आपण याला zero point five M G per K G body weight या हिशोबाने इंट्रामस्क्युलर लावलेले आहे आणि मल्टीव्हिटॅमिन आपण याला दोन एम एल लावलेले आहे. त्याचबरोबर आपण जे क्लोरफेनिरामाइन मॅलिएटचे इंजेक्शन असते, तर क्लोरफेनिरामाइन मॅलिएटचे इंजेक्शन आपण याला इंट्रामस्क्युलर तीन एम एल लावलेले आहे आणि अँटीबायोटिक आपण याला प्रिस्क्राईब केलेले आहे, जसे की ॲमॉक्सिरम बोलस ते, तर त्या बोलसचे आपण याला तीन भाग करून एक एक भाग द्यायला सांगितलेला आहे. तर अशा प्रकारे आपण याची ट्रीटमेंट केली आणि दोन दिवसात हे वासरू कम्प्लीटपणे म्हणजे पूर्णपणे बरे झाले. तर अशी केस जर फील्डमध्ये आपल्याला आढळली तर आपण या प्रकारे त्याचे कारणं असू शकतात आणि अशा प्रकारे त्याचे निदान करून आपण त्याला योग्य ती ट्रीटमेंट देऊन त्याचा आपण लवकरात लवकर जर उपचार केला तर लवकरात लवकर बरे होण्यास मदत होते.
हम्म.
तर या व्हिडिओमधून आपल्याला हेच सांगायचे आहे की फील्डमध्ये जर जे फील्ड प्रॅक्टिशनर आहेत किंवा पशुपालक आहेत तर त्यांना असे जर प्रॉब्लेम आले, अशा अडचणी आल्या तर त्याचा आपण अशा प्रकारे उपचार करायला पाहिजे.
लावलं.
तर या व्हिडिओपासून पशुपालक आणि जे फील्ड वेटरनरियन आहेत तर त्यांना अशा केसेस डायग्नोज करून आणि त्याची ट्रीटमेंट करण्यास मदत होईल अशी अपेक्षा करतो.
बसतो ॲशवर. ॲशवर ते हो ना बापा, आपल्या अगोदरही होते ना बापा.
आणि अशा केसेस जर आपल्याला फील्डमध्ये आढळल्या तर पशुपालकांनी त्वरित त्यांच्या डॉक्टरांशी संपर्क करून त्याची लवकरात लवकर ट्रीटमेंट करून घ्यावी, म्हणजे आपले जे जनावर आहे ते लवकरात लवकर व्यवस्थित होईल.
हम्म. पहिले त्याला ते वरचं हेच नव्हतं. वरचा खोका नव्हता.
धन्यवाद.